नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण बघतोय सायली आता रविराजांना म्हणत असते, अहो रविराज काका तुम्ही तरी यांना काहीतरी बोला ना. आणि आता मंडळी हे रविराज म्हणतात की सर बोलायचं सर, आणि तू खरं तर मला आता काहीच बोलू नकोस. आणि आता मंडळी हे सर्व ऐकल्यावर आता सायली अजूनच तास तर रडायला लागते. आणि आता मंडळी हे रविराज म्हणतात की मी माझ्या मुलगीला चुकीचं समजत होतो, पण तिला तर तुमचं सत्य कळावं यामुळे तिने तर किती धावपळ केलेली आहे आणि तुमचा हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा संसार आहे असं मी तिला बोलू नको म्हणत होतो. तर आता मंडळी ही प्रिया म्हणते, अहो जाऊ द्या ना बाबा, अहो तसं पण यांचं आहे ना म्हणजे यांचं खोटं कॉन्ट्रॅक्ट तर आता 1-2 दिवसांनी आलंच असतं ना आपल्यासमोर, मी फक्त योगायोगाने निमित्त ठरले एवढंच. मंडळी आता हे सगळं प्रिया म्हणजे बोलल्यानंतर आता सायली आणि अर्जुन तिच्याकडे बघतच राहतात. आणि आता मंडळी हे रविराज म्हणतात की अरे मला तर वाटायचं माझी तन्वी जिकडे कुठे असेल ना ती तुझ्यासारखीच असेल. आणि आता मंडळी हे सगळं ऐकल्यावर तर आता सायलीला अजूनच तास तर रडायला येतं. आणि आता मंडळी हे रविराज परत म्हणतात की हा रे अर्जुन, मी तर तुला चांगला वकील समजून ट्रेन केलेलं होतं, आपण मी तुला चांगला माणूस नाही बनू शकलो. आणि आता मंडळी हे ऐकल्यावर आता अर्जुनला खूप जास्त दुःख होतं. पण मंडळी आता ही अस्मितामध्ये पडते आणि ती म्हणते मला तर वाटते की हिनीच आता त्या अर्जुनला म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला भाग पाडला असेल, नाहीतर अर्जुनच्या तर मनात असं काय आलंच नसतं. आणि अर्जुन मला तर एक कळत नाही आहे, हिने तर हिच्या मानलेल्या बाबामुळे म्हणजे तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं. अरे पण अर्जुन तुला काय गरज पडली हे सगळं करायची? हा तर आता मंडळी अर्जुन काय बोलू शकला नाही, त्यामुळे आता हा चैतन्य म्हणतो, हे बघ अस्मिताताई, मला वाटतंय आपण ह्या सगळ्यात मधी नको पडू. तर आता ही अस्मिता म्हणते की हां तेही बरोबर आहे रे चैतन्य तुझं, अरे चिखलामध्ये जर मी किती पण दगड मारले ना आपण तो चिखल उडून माझ्या अंगावरच येणार आहे. आणि आता मंडळी ती म्हणते की हे सायली तू कशाला गा आमच्याकडे आता बघत बसले, निघ आता आमच्या घरातून. आणि आता मंडळी ती असं बोलून त्या सायलीला जोरात धक्का देते. पण मंडळी कोणच अस्मिताला काहीच मग बोलत नाही, कारण मंडळी सर्वांना तर आता हेच वाटतंय की आता सायलीची चूक आहे. आणि आता मंडळी सायली पडल्यावर आता हा अर्जुन पटकन जातो आणि म्हणतो मिसेस सायली. आणि आता मंडळी हे रविराज म्हणतात मिसेस सायली, अरे वा, जेव्हा सायली माझ्याकडे नोकरी करत होती तेव्हा अर्जुन तर तिला फक्त मिस सायली बोलायचा, बरोबर ना रे चैतन्य? पण आता मंडळी हा चैतन्य फक्त अशी मुंडी हलवत असतो, त्याला काहीच कळत नसतं मी आता काय बोलू. अच्छा म्हणजे तुमचा प्रवास मिस सायलीवरून मिसेस सायलीवरून पोचलेला आहे. आणि आता हे प्रतापराव म्हणतात की या सायलीला तू मिसेस सायली म्हणायचं हे तुमच्या काही कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलेलं होतं काय रे अर्जुन? आणि आता हे कल्पनाताईसुद्धा म्हणतात, घरच्यासमोर बायको अशी हाक मारायची हे तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या पेपर्सवर लिहिलं होतं काय रे अर्जुन? आणि आता हे रविराज म्हणतात की अगं तू तर माझ्या प्रतिमाच्या भावनांसंगती पण खेळलीस ग, तिची खोटी मुलगी बनून तिच्यावर प्रेम केलंस, हे पण काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरतीच लिहिलेलं होतं काय ग? आणि आता मंडळी सायली तर अजूनच रडायला लागते आणि आता अर्जुन पण रडायला लागतो. आणि आता हा अर्जुन म्हणतो, काय रे सिनियर, हा तू मला आजपर्यंत काही एवढंच ओळखलंस काय रे? तर आता हे रविराज म्हणतात, अरे नाही, मी तर तुला असं खूप जास्त ओळखतो असं मला वाटायचं. अरे अर्जुन, मी तुला खरं बोलतोय, मला असं वाटायचं की माझा म्हणजे ज्युनियर खूप जास्त टॅलेंटेड आहे, जिनियस आहे, खूप जास्त चांगला आहे, आपल्या आईबापांवर तो प्रेम करतो, जपतो. आणि हा जो माणूस माझ्यासमोर आता उभा आहे ना, तो तर खूप जास्त खोटंच बोलतो. आणि आता मंडळी अर्जुनला तर खूप जास्त दुःख झालेलं असतं हा की त्याच्यावर सगळेजणं म्हणजे त्याचं कोणच ऐकून नाही घेते. आणि मंडळी सायलीला पण खूप जास्त दुःख झालेलं असतं. पण मंडळी जर अर्जुनचं जर कोणीतरी ऐकून घेतलं असतं तर अर्जुननी काहीतरी सांगितलंच असतं. आणि आता मंडळी हा अर्जुन सगळ्यांकडे असं बघत असतो आणि ही मध्येच ही प्रिया म्हणते, अरे अर्जुन तू असं का वागलास रे? अरे बघ ना मामीचा चेहरा बघ, पूर्ण आजीचा चेहरा बघ, अरे बघ ना रे अर्जुन पूर्ण आजीला किती त्रास होतोय. आणि आता मंडळी ही म्हणजे आता ही प्रिया पूर्ण आजीच्या समोरच बसते, बघ रे अर्जुन माझ्या पूर्ण आजीला किती त्रास होतोय. आणि मंडळी आता हे पूर्ण आजी पण त्या प्रियाकडे बघतात आणि आता ती म्हणते, अगं पूर्ण आजी आता तरी तुला कळालं ना गं, आम्ही अर्जुनवर खरं प्रेम करत होते पण ते त्याला कधीच कळलं नाही गं. आणि आता मंडळी हे रविराज म्हणतात की अगं याला काय कळणार आहे खरं प्रेम काय असतं ते. आणि आता मंडळी ही नाटकी प्रिया म्हणते, अगं सायली मला तर माहीतच होतं तुला तुझ्या स्वतःवर खूप जास्त प्रेम आहे. अगं जेव्हा तू त्या अर्जुना जाळेत तुझ्या ओढलं ना त्याच क्षणी मला कळालेलं होतं हा की तुझ्यामुळे अख्खं सुभेदार कुटुंब भरभरणा जाणार आहे. आणि आता मंडळी बघा आता सायली कशी बघत आहे त्या प्रियाकडे. आणि आता मंडळी अजून नाटक करावं हा, त्यामुळे आता ही प्रिया अशी हात जोडते आणि म्हणते, अगं सायली मी तुझ्यासमोर हात जोडते गं, अगं आता तू जिकडे कुठे जाशील ना तिकडे तरी आता तू तुझ्या सुधरा म्हणजे आता तू तुझ्या म्हणजे स्वतःला आता तू सुधरव गं जरासं. आता मंडळी हे ऐकल्यावर आता मधुभाऊ रडायला लागतात. तर आता बघा मंडळी आता हे कल्पनाताई म्हणतात की आता जे झाले आता ते तर बदलता येणार नाही आहे. या 1.5 वर्षाच्या या संसारामध्ये तर आता ही सायली तर जाईलच मधुभाऊच्या घरी, पण काय म्हणून जाईल ही सायली मधुभाऊच्या घरी, काय म्हणून जाईल? उमारिका म्हणून का घटस्फोटिता म्हणून का नवऱ्याने टाकलेली बाई म्हणून. तर आता मंडळी हे सगळं ऐकल्यावर तर आता अर्जुन खूप जास्त शॉक होतो. आणि आता ही कल्पनाताई पुढे म्हणते की नवऱ्याला सोडून आलेली बाई म्हणून. आणि आता मंडळी अर्जुन तर असा बघत असतो कल्पनाताईकडे आणि चैतन्यने तर डोळेच त्याचे झाकून ठेवलेले आहेत. मंडळी आता या सगळ्यामध्ये आता चैतन्य काहीच करू नाही शकला. आणि आता मंडळी हे सगळं ऐकल्यानंतर आता मधुभाऊला अचानकच चक्कर येते आणि ते पडतात. आणि मग आता ही सायली त्यांच्यासाठी पाणी आणते. हा पण आता ते पाणीसुद्धा पित नाही सायलीच्या हाताचं. आणि आता सायली म्हणते की मधुभाऊ तुम्ही माझ्या हाताचं पाणी पण नाही पिणार का आता? अहो मधुभाऊ मी हे सगळं जे केलं ना मी तुमच्यासाठीच केलं आहे. तर आता मंडळी हे मधुभाऊ अचानक उठतात आणि ते म्हणतात म्हणजे तू तुझ्या बापाच्या या वाटेत मला वाटे खरी करून घेतेस? अगं तू माझ्यासाठी हे सगळं करतेस, हे जर मला पहिलंच कळालेलं असतं ना तर मग मी आपल्या जेलमध्ये मरून पडलेलो असतो. अगं माझ्यामुळे तू सगळ्या म्हणजे भल्या माणसाचं वाटोळं केलंस गं सायली. अगं आता या अपराधी भावनांनी आता मी कसं जगू गं सायली. तर आता मंडळी आता हे मधुभाऊ जरासं पूर्णाजीकडे जातात आणि ते म्हणतात पूर्णा मॅडम, अहो माझ्यामुळे या म्हणजे या सायलीने हे सगळं केलं असेल तर मग मी बाप म्हणून हारलोय हो. मी माझ्या मुलीवर संस्कार करण्याचं अहो कमी पडलो. आणि आता हे बोलून मधुभाऊ त्यांच्या तोंडावरच मारायला चालू करतात. पण मंडळी आता कोणच त्यांना थांबवत नाही. आणि आता मंडळी हे सगळं म्हणजे आता हे सगळं बघायच्या नंतर आता म्हणजे प्रतिमा आत्याला तर आता खूप जास्त दुःख झालेलं आहे. आणि मंडळी ही प्रिया तर असं हसत असते हळूहळू. तर आता मंडळी हे मधुभाऊ म्हणतात की अहो मी तुमची माफी आता कशी मागू? तर आता हे पूर्णाजी म्हणतात नकाच मागू, अहो त्यापेक्षा जर तुम्ही जर त्या आश्रमातल्या म्हणजे या सायली वगैरेंना जर तुम्ही जरा संस्कार दिले असते ना तेच बरं पडलं असतं. अहो मग ही वाली वेळ आलीच नसती. अहो एक बाप म्हणून तुम्ही हारलात. आणि आता मंडळी सायली खूप जास्त रडते आणि आता ती हात जोडते आणि ती म्हणते की पूर्णाजी मला जे वाटेल तुम्ही ते बोलू शकतात, अहो मला तुम्ही काही पण बोला मारा, अहो पण मधुभाऊला काय नका बोलू. मग आता हे पूर्णाजी म्हणतात की मी काय चुकीचं बोलले? मागच्या दिवाळीत मी जे यांच्याशी वागले ना ते मी अत्यंत बरोबर वागले होते. तुम्ही दोघं म्हणजे आम्हाला लागलेली कीड आहात. आणि आता मंडळी हे सगळं बोलल्यानंतर आता पूर्णाजी तर गप्पच बसतात. तर आता मंडळी हा अर्जुन म्हणतो की अगं आजी तू तुझ्या रागाच्या भरात तू काय काय बोलते तुला ते कळतंय का गं? हा तर आता हे मधुभाऊ म्हणतात अहो तुम्ही तुमच्या आईसारखं आजीला काय बोलू नका हो, त्यांची काहीच चुकी नाही आहे याच्यात. अहो मी तुमचे किती आभार मानू हो, तुमचे खूप खूप आभार आहे. आणि आता मंडळी हे सगळं बोलल्यानंतर आता मधुभाऊ म्हणजे सर्वांच्या पाया पडायला लागतात.
पहिलं तर मंडळी आता हे मधुभाऊ म्हणजे प्रतापरावच्या पाया पडतात आणि नंतरला मग आता ते नंतरला आता मधुभाऊ या कल्पनाकडे जातात. आपण आता कल्पना ताई पण आता इकडे तिकडे बघतात. मंडळी खरंच चैतन्याला बघून हे सगळं म्हणजे चैतन्याला बघून हे सगळं खूप जास्त वाईट वाटलेलं आहे. चैतन्य जेव्हा हे सगळं बघतो ना तेव्हा तो त्याचे डोळेच झाकतो. आणि आता मंडळी शेवटी आता ही कुसुमताईच मधुभाऊंना जरा साईडला आणते आणि म्हणते की अहो तुम्ही एवढं ताण नका घेऊ हो. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. पण मंडळी तुम्हाला काय वाटते पुढे काय होईल ते आम्हाला कमेंट करून सांगा. सायली परत त्या घरात येईल का हे पण आम्हाला कमेंट करून सांगा. तर मंडळी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.